नमस्कार मंडळी, shreeswamisamrth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे 13 फेब्रुवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत ganeshjaynti. गणेश जयंतीच्या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस जो आहे ना तो साजरा केला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून त्यांची सेवा केली जाते आणि काही उपायसुद्धा या दिवशी केले जातात. आणि या गणेश जयंतीच्या दिवशी काही राशी ज्या आहेत तर या राशींवरती चांगला परिणाम होणार आहेत. या अशा 3 राशी ज्या आहेत या अतिशय गडगंज श्रीमंत होणार आहेत. या राशींचे जे लोक आहेत यांचे नशीब हे बदलणार आहेत आणि त्यांना अगदी मोदकासारखी गोड बातमीसुद्धा भेटणार आहे. तर अशा कोणत्या 3 राशी आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या गणेश जयंतीला अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. ज्योतिषशास्त्रात विष्णू लक्ष्मी हा राजयोग अत्यंत शुभ मानला जातो. हा राजयोग शुक्र व बुधाच्या युतीने तयार होत असून याला लक्ष्मी नारायण राजयोग सुद्धा म्हणतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत हा राजयोग असतो त्या व्यक्तीला राजासारखे आयुष्य जगता येते असं मानलं जातं. सोबतच या व्यक्तींच्या कुंडलीत स्वतः माता लक्ष्मी ही विराजमान असल्याने त्यांना धनधान्य समृद्धीची कमतरता. तर पहा, आज आहे 12 फेब्रुवारी. तर आज 12 फेब्रुवारीला मकर राशीत शुक्राचा प्रवेश होणार आहे. तर बुध ग्रह हा मकर राशीत अगोदरच आलेला आहे, म्हणजे विराजमान आहे. तर मकर ही शनीची रास मानली जाते. बुध व शुक्र हे दोन्हीही धन वैभवाचे कारक मानले जातात आणि बुध हा बुद्धीचा तर शुक्र हा प्रेमाचा ग्रह म्हणून सुद्धा ओळखला जातो. या दोन्ही ग्रहाच्या युतीने आता काही राशींच्या आयुष्यात प्रेम, धनाची वर्षा होणार आहे. गडगंज श्रीमंतीचा योग सुद्धा या माघी गणेश जयंतीच्या दिवशी एक दिवस आधी तयार होत असल्याने गणपती बाप्पा या राशींना मोदकासारखी गोड बातमी सुद्धा देणार आहे. तर चला पाहूया अशा कोणत्या राशी ज्या आहेत तर या राशीचे जे लोक आहेत त्यांचं नशीब बदलणार आहे. पहिली रास आहे म्हणजे मेष रास. हा राजयोग आपल्या राशीच्या कर्मभावी तयार होणार आहे.
त्यामुळे आपल्या कर्माचे फळ या काळात मिळू शकते. कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होण्याची चिन्ह दिसत आहे. नोकरी व्यवसायात विशेष प्रगती होणार आहे. तंत्रज्ञान आणि कला यांचा सुयोग्य संगम होईल. विवाहोत्सुक व वधूंना मनासारखा जोडीदार सुद्धा मिळण्याचे ग्रहांचे पाठबळ मिळेल. सोबतच बघा, विवाहित दाम्पत्यांना सुद्धा एकमेकांसाठी वेळ राखून ठेवावा लागेल. वडिलांसह नात्यात सुधारणा येईल. कामाच्या ठिकाणी पदोन्नती व पगारवाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. यानंतर दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. लक्ष्मीनारायण राजयोग हा वृषभ राशींसाठी अनुकूल लाभ घेऊ शकतो. धार्मिक कार्यातील आपली आवड ही वाढू शकते. वडिलांच्या संपत्तीचा लाभ होऊ शकतो. भाग्यस्थानातील उच्चीचा मंगळ आपल्या कष्टाचे चीज करेल. शुक्र राहूच्या कार्याने व्यावहारिक दृष्टिकोन ठेवाल. सोबतच वृषभ राशीच्या विद्यार्थी जे आहेत तर त्यांना बुधाचे सहाय्य कामी येईल. आपले मुद्दे ठामपणे मांडाल. निर्धार सोडू नका. विवाहोत्सुक मुलामुलींनी थोडे सबुरीने घ्यावे. सोबतच गुंतवणुकीतून लाभ होईल. घर, जमीन या संबंधित कामे हळूहळू मार्गी लागतील. प्रवासाची संधीसुद्धा तुम्हाला मिळू शकते. यानंतर पुढची रास आहे म्हणजे मकर रास. मकर राशीच्या प्रथमच भावी लक्ष्मी नारायण राजयोग तयार होत आहे. 2023 पेक्षा 2024 हे वर्ष एकूणच तुमच्यासाठी चांगले असेल. त्यात हा राजयोगाची जोडी लाभल्याने प्रचंड धनलाभ सुद्धा संभवतोय. यावर्षी तुम्हाला नोकरी व्यवसायात लाभ होईल. तसेच तुमचा व्यवसाय असेल तर तो सुद्धा चांगला चालेल, तेथे आर्थिक लाभ होईल. आपला आत्मविश्वास वाढल्याने अनेक कठीण वाटणाऱ्या गोष्टी पूर्णत्वास नेऊ शकतात. त्याचबरोबर भौतिक सुखाची सुरुवात होईल. कुटुंबासह नाते सुधारण्याचे चिन्ह आहेत आणि नोकरीसाठी असणारी धडपड सुरूसुद्धा तुम्हाला फळ देणार आहे. तुम्हाला नोकरी प्राप्तीसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर या तीन राशीच्या लोकांना शुभ फळ हे प्राप्त होणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.